पिंपरी चिंचवड येथील 100वा अखिल भारतीय नाट्यसंमेलनाचा कार्यक्रम आटपून मनसे अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे मुंबईच्या दिशेने जात असताना खालापूर टोलनाक्यावर हजारोच्या संख्येने गाड्या टोलवर 5 किलोमीटरच्या रांगेत तासन तास ट्राफिकमध्ये अडकल्या होत्या. लोकांची होत असलेली गैरसोय बघून स्वतः माननीय राजसाहेब ठाकरे टोलनाक्यावर गेले, अडकलेल्या ॲम्ब्युलन्सला रस्ता करून दिला आणि ठाकरे शैलीत दम देऊन तासन तास अडकलेला ट्राफिक काही क्षणात सोडवला.
परत मागं लावला का तुमच्या सगळ्यांच्या मागं लावलं. एक जरी गाडी आपल्या याद राखतो होता. माहिती का कुठपर्यंत ट्रॅफिक येतो?
Bureau report, HN Network.